भोसरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विलास लांडे यांच्या मार्गदर्शनात नवमहाराष्ट्र तरुण मंडळ वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भोसरी लांडेवाडी येथील आई तुळजाभवानी मंदिर येथे रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सदर रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरामध्ये शंभरपेक्षा जास्त तरुणांनी स्वराज्याचा सन्मान राखूया, चला रक्तदान करूया असे म्हणत आपले रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यास आयोजकांच्या वतीने हेल्मेट व इयरबड्स भेट देण्यात आल्या.
नमस्कार. अ, माजी आमदार माननीय विलास लांडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेवक विक्रांतजी लांडे आणि विराज लांडे यांच्या पुढाकारानं दरवर्षी लांडेवाडीच्या या चौकामध्ये भव्यदिव्य अशी शिवजयंती साजरी केली जाते. शिवजयंती साजरी करत असताना शिवाजीराजांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचावेत यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यासाठी भोसरी पंचक्रोशीत एक व्याख्यानमाला आयोजित केली होती. तसंच उद्या शाहिरीचा पण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्याला जोड म्हणून आज अ, दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. दरवर्षी या रक्तदान शिबिरामध्ये भोसरी आणि आजूबाजूच्या परिसरातून अनेक तरुण सहभागी होतात. या महाराष्ट्राला अ, इथे स्वराज्य निर्माण व्हावं याच्यासाठी लोकांनी रक्त सांडलं. आता तुम्हाला ढाल तलवार घेऊन लढाई आणि युद्ध करायची गरज नाही, पण ज्या रुग्णांना रक्ताची गरज आहे त्यांना किमान आपण रक्त देऊ शकतो. हा एक सामाजिक हेतू मनात ठेवून अ, विक्रांतदादा लांडे आणि विराज लांडे यांनी अ, या सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं. आज त्या उपक्रमाला भेट देण्यासाठी खरं तर मी इथे आलो होतो. अ, मनापासून या सगळ्या तरुणांचं अ, खूप खूप कौतुक करतो आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.